नमस्कार शेतकरी बंधूंनो तुमचं सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजार भाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो अशी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो तुम्ही जर युट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजार बघ बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बिलायकोनला प्रेस करून ठेवा चला तर मग सुरू करूया तर पहिली बाजार समती अमरावती आवकाली एकशे पाच क्विंटलची किमान भेटला आहे सात हजार एकशे पंचवीस रुपये कमालद्र भेटला आहे सात हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्वात द्रं भेटला सात हजार दोनशे सत्याऐंशी रुपये त्यानंतरची बाजार समती सावनेर आवकाली चार हजार पाचशे क्विंटलची किमान भेट आहे सात हजार पंचवीस रुपये एक कमालद्र भेटला सात हजार पंचवीस रुपये आणि सर्वात दरंतर वेटला सात हजार पंचवीस रुपये त्यानंतरची बाधा सेमती राळेगाव आवक आलेली चार हजार सातशे क्विंटलची किमान दर भेटले सात हजार रुपये कमाल दर भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्वात रंध्र भेटले सात हजार दोनशे रुपये त्यानंतरची बाधा सेमते भद्रावती आवक आलेली तीनशे एकतीस क्विंटलची दर भेटले सहा हजार चारशे रुपये कमाल दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वात ध्रंद्र वेटले आहे सहा हजार सातशे पंचाहत्तर रुपये त्यानंतरची बाधा समिती समुद्रपूर आवक आलेली तीन हजार चारशे त्र्याहत्तर क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये कमाल दर भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्वात र्रंद्र भेटले सात हजार शंभर रुपये त्यानंतरची बाधा समती वडवणी आवाखा आलेली चौवेचाळीस क्विंटलची कि कांद्र भेटले आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये एक कमालद्र भेटलाय सात हजार ऐंशी रुपये आणि सर्व धरंद्र भेटले सात हजार पन्नास रुपये त्यानंतरची बाधा समिती पार्शिवनी जात आहे आर लांब स्टेपल आवक आले दोन हजार तीनशे अडतीस क्विंटलची कि कांद्र भेटलाय सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये कमालद्र भेटले सात हजार पंच्याहत्तर रुपये आणि सर्वात धरंद्र भेटले सात हजार दोनशे पंचवीस रुपये त्यानंतरची समिती सोनपेठ जात आहे सहा मध्यम स्टेपल आवकाली दोनशे बावीस क्विंटलची ची किमान दर आहे सहा हजार नऊशे रुपये दर भेटले सात हजार एकशे वीस रुपये आणि सर्व दर भेटले सात हजार पन्नास रुपये त्यानंतरची बाजार समती आहे घाटनजी जात आहे आर ए मध्यम स्टेपल आवक आलेली पंचवीसशे क्विंटलची किमानध्र भेटलं आहे सहा हजार आठशे रुपये दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये त्यानंतरची बाधासेमती म्हणवत जात आहे लोकल आवक आलेली तेवीस क्विंटलची दर भेटले सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये दर भेटले सात हजार तीनशे पासष्ट रुपये आणि सर्व दर भेटले सात हजार दोनशे पंचावन्न रुपये त्यानंतरची बादारसेमती आहे देवगुळ राजा जात आहे लोकल आवक आलेली बाराशे क्विंटलची दर भेटले सात हजार पन्नास रुपये कमाल दर वेटले सात हजार तीनशे दहा रुपये आणि सर्व दर भेटले सात हजार दोनशे रुपये तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद